लोकशाहीर अण्णाभाऊ साठे हे कॉम्रेड डांगेंचे अनुयायी झाले, परंतु ते Dr. Babasaheb Ambedkar आंना स्वीकारू शकले नाहीत, असं मत ज्येष्ठ पत्रकार सुरेश द्वादशीवार यांनी पुण्यात व्यक्त केलेलं आहे.
वाटला. आणि आता तर काय, आता जातीतलेच नेते निवडायचे अशी प्रतिज्ञाच केली आहे आपल्या लोकांनी. महाराष्ट्र देशात तीन हजार जाती आहेत आणि पंचवीस हजार पोट जाती आहेत. त्यामुळे या देशात पंचवीस हजार नेते आणि बहुतेक तेवढेच पक्ष यापुढे निर्माण होतील. मित्र हो, या ठिकाणी हीच आंबेडकरवाद्यांची शोकांतिका एक सांगितली पाहिजे, वाद्यांची पण ती अशी आहे की बाबासाहेबांचं मोठेपण सगळ्या दलितांनीही कधी स्वीकारलं नाही. चांभार, मांग, ढोर या जातीतल्या लोकांनी आंबेडकरांना नाही स्वीकारलं, अण्णाभाऊ साठेंनी नाही स्वीकारलं. अण्णाभाऊ साठे कॉम्रेड डांग्यांचे अनुयायी झाले, बाबासाहेबांचे झाले नाही. कारण कारण पुन्हा आपला जातीयवाद. मी बावीस वर्ष आदिवासींमध्ये राहिलोय, माडिया जमातीच्या बावीस वर्ष, कुमारभाईला माहित आहे. आदिवासींमध्येही जाती, नुसत्या जाती नाही, पोट जाती, सात देवे, तीन देवे, चार देवे, पंधराशे जाती आदिवासींमध्ये. मग बाबासाहेबांच्या मागे कोण गेले? बाबासाहेबांच्या मागे अतिशय स्पष्टपणे लक्षात घेतलं पाहिजे, आपण पश्चाताप म्हणून सुद्धा लक्षात घेतलं पाहिजे की बाबासाहेबांच्या मागे फक्त त्यांच्या स्वजातीचे लोक गेले. आणि एक गोष्ट पुन्हा सत्तेच्या विरुद्धच जाणारी आहे, जिथपर्यंत महार तिथपर्यंत महाराष्ट्र, अशी महाराष्ट्राची व्याख्या इरावती कर्वेंनी केली आहे. मी एक वाक शब्द आणखी जोडतो, जिथपर्यंत मराठे तिथपर्यंत महाराष्ट्र. त्यामुळे आंबेडकरांचा मोठेपणा आज आम्ही मान्य करतो संविधानाचे निर्माते म्हणून, ते असताना कुठे मान्य केला? मराठ्यांच्या बाबतीत सुद्धा आमचे नेते महाराष्ट्रातले अनेक फार दंड बैठका मारतात, पण ते राष्ट्राचे होतच नाहीत ना. राष्ट्रीय व्हायला गेलं तर जात सुटते आणि जात धरून ठेवली तर राष्ट्र हातात येत नाही. ही आंबेडकरवाद्यांची ही शोकांतिका आहे. मी हे विचार साहित्य संमेलन आहे म्हणून इतक्या स्पष्टपणे या काही गोष्टी आपल्यासमोर मांडतो, कारण अलीकडे आपण स्पष्टपणे बोलणं सोडून दिलेलं आहे. कोणीतरी आपल्याला बोलू देत नाही आणि म्हणून आपण न बोलण्याची सवय लावूनही घेतलेली आहे. फार वाईट आहे, हे बोललं पाहिजे.
हे आंबेडकरवाद्यांच्या बाबतीत. हिंदू
खरं तर या अनुषंगाने आतापर्यंत अनेक चर्चा झालेल्या आहेत, अनेकांनी यावरती मतही व्यक्त केलेलं आहे. परंतु डॉक्टर बी एस सोमवंशी यांनी एक पुस्तक लिहिलेलं आहे, ज्या पुस्तकाचं नाव आहे मातंग समाजाच्या सामाजिक चळवळीचा आकृतिबंध. या पुस्तकामध्ये त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांवरती मातंग समाजाचे असलेले आक्षेप आणि त्या आक्षेपांना उत्तर देण्याचं काम डॉक्टर बी एस सोमवंशी यांनी त्यांच्या पुस्तकामध्ये केलेलं आहे. रजत प्रकाशननं हे पुस्तक काढलेलं आहे. आपण हे पुस्तक एकदा नक्की वाचलं पाहिजे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मातंग समाजासाठी, चांभार समाजासाठी नेमकं काय केलेलं आहे. सुरेश द्वादशीवार बोलत असताना असं म्हणाले की अण्णाभाऊ साठे यांनी कॉम्रेड डांगेंचं अनुयायित्व स्वीकारलं, परंतु ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना स्वीकारू शकले नाहीत. याच पद्धतीनं इथला चांभार समाज असेल किंवा ढोर समाज असेल किंवा इतर जे काही शेड्यूल्ड कास्टमधले समाज आहेत, या सगळ्या जातींनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना नाकारलं, त्यांना ते स्वीकारलं नाही. खरं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे काम केलं ते सगळ्या जातींसाठी केलं आणि म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जातीचा विचार न करता आपण त्यांना स्वीकारायला हवं होतं असं मत त्यांनी व्यक्त केलेलं आहे. परंतु इथल्या जाती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना स्वीकारू शकल्या नाहीत आणि म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जर मातंग समाजाचे असते तर मातंग समाजाने ते स्वीकारले असते का, असा देखील प्रश्न आहे. कारण शेवटी अनुयायित्व हे जातीचं असतं आणि म्हणून आपल्याकडे साडेसहा हजार जाती आहेत. आता येणाऱ्या काळामध्ये साडेसहा हजार महापुरुष देखील उभे राहू शकतात आणि प्रत्येक जातीला आपला एक नायक देखील असू शकतो. असे साडेसहा हजार नायक या भारतामध्ये उभे राहू शकतात. परंतु ज्यांनी खरोखरच आपल्यासाठी काहीतरी काम केलेलं आहे त्यांना फक्त आपण त्यांची जात आपली नसल्यामुळे त्यांना आपण स्वीकारू शकलो नाही. असे अनेक समूह आहेत ज्यांनी आपली जात बघूनच अनुयायित्व स्वीकारलेलं आहे. आजच्या कालखंडामध्ये देखील आपण ज्यावेळेस बघतो त्यावेळेस आजही राजकारणामध्ये आपल्या जातीलाच लोक पाठिंबा देत आहेत. त्या जातीचा कितीही मोठा गुन्हेगार असला तरी त्या गुन्हेगाराच्या पाठीशी उभे राहतात, कारण तो गुन्हेगार आपल्या जातीचा आहे. आणि ज्याच्यावरती अन्याय अत्याचार झालेला आहे तो फक्त आपल्या जातीचा नाही, त्याच्यामुळं आपण त्याच्या पाठीशी उभं राहू शकत नाही. खैरलांजीचं प्रकरण असेल, सोमनाथ सूर्यवंशीचं प्रकरण असेल किंवा संतोष देशमुख यांचं प्रकरण असेल, या सगळ्या प्रकरणामधलं जर चित्र तुम्ही बघितलं तर त्यांच्या जातीचे लोक त्यांच्या पाठीशी उभे राहतात. खरं तर सोमनाथ सूर्यवंशी यांच्या प्रकरणामध्ये बौद्ध अनुयायांनी आणि शेड्यूल कास्टमधल्या काही वैचारिक पातळीवरती काम करणाऱ्या लोकांनी सोमनाथ सूर्यवंशीच्या या प्रकरणाला पाठिंबा दिला. सोमनाथ सूर्यवंशीच्या कुटुंबियाच्या पाठीमागे ते ठामपणे उभे राहिले. ही भूमिका आपली असली पाहिजे, कारण कुठल्याही व्यक्तीवरती अन्याय अत्याचार जर झाला तर तो आपल्या देशातला आहे, तो आपला नागरिक आहे आणि अन्याय अत्याचार करणारी व्यक्ती ही आपल्या देशाची किंवा आपल्या समाजाची किंवा आपल्या समूहाचं एक मोठं नुकसान करतो आहे याची जाणीव ठेवून आपण त्या व्यक्तीला विरोध केला पाहिजे. परंतु आपण तो विरोध करत नाही, कारण तो व्यक्ती आपल्या जातीचा असतो. जातीसाठी माती खावी असं म्हणतात आणि मग लोक असे कुठेही शेण खायला जातात, अशी परिस्थिती निर्माण होते.
आणि म्हणून आपण आपल्या जातीचा विचार न करता आपली भूमिका ही सम्यक असली पाहिजे आणि आपण आपल्या बुद्धीने विचार करून नेमकं योग्य कोण आहे त्याच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे, परंतु असं होत नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी प्रचंड काम केलं, एवढं काम केलं की त्यांनी सर्व मानवजातीसाठी एक विकासाची दारं उघडली, त्यांना विकासाच्या प्रवाहामध्ये आणण्याचा प्रयत्न केला, यासाठी ते झगडत राहिले, रडत लढत राहिले. परंतु त्यांच्या या लढण्याला आणि त्यांच्या या झगडण्याला मात्र जातीमुळे नाकारलं गेलं आणि इतरांनी मात्र कॉम्रेड डांगेसारखं अनुयायित्व स्वीकारलं. खरं तर अण्णाभाऊ साठे हे शेवटच्या टप्प्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांकडे वळले होते आणि म्हणूनच त्यांनी जाता जाता जग बदल घालून एक घाव सांगून गेले मज भीमराव असं म्हटलेलं होतं आणि आपली फकीरा ही कादंबरी त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना त्यांच्या लेखणीला अर्पण देखील केलेली होती. परंतु हे सगळं जरी असलं तरी आजही अण्णाभाऊ साठे हे कॉम्रेड आहेत असं मातंग समाजाला वाटतं, ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे अनुयायी आहेत असं ते मानत नाहीत. आणि म्हणून अण्णाभाऊ साठेंच्या नावाच्या अगोदर लोकशाहीर किंवा डॉक्टर लावण्याच्या पूर्वी कॉम्रेड असं लावलं जातं आणि अण्णाभाऊ साठेंना कॉम्रेड केलं जातं. अनेक साहित्य संमेलनामध्ये देखील अण्णाभाऊ साठे असतात, परंतु ते साहित्य संमेलन हे मार्क्सवादी असतं, कॉम्रेड असतं. आणि म्हणून कॉम्रेड अण्णाभाऊ साठे ही त्यांची ओळख जास्त कशी पद्धतीने पुढे येईल याचा विचार सातत्याने केला जातो आहे. खरं तर अण्णाभाऊ साठे यांनी जे काही साहित्य लिहिलं हे साहित्य भारतातल्या जातीव्यवस्थेवरती आधारित होतं, भारतातल्या जातीमध्ये असलेले जे शोषण आहे त्या शोषणावरती आधारित होतं. हा काही वर्ग संघर्षाचा सिद्धांत नव्हता किंवा वर्ग संघर्षातून निर्माण झालेल्या गोष्टी नव्हत्या. इथल्या जातीव्यवस्थेनं जी काही परिस्थिती निर्माण केलेली आहे त्या परिस्थितीवरती अण्णाभाऊ साठे बोलत होते. आणि म्हणून अण्णाभाऊ साठेंची जी भाषा आहे ही भाषा जरी समजा मार्क्सवादी वाटत असली तरीही अण्णाभाऊ साठेंचे अनुयायी जात आणि धर्म दोन्ही नाकारत नाही आहेत. आणि त्याच्यामुळं अण्णाभाऊ साठे आणि त्यांचे अनुयायी हे जर जात आणि धर्म नाकारू शकत नसतील तर ते कॉम्रेड होऊ शकत नाहीत. आणि म्हणून अण्णाभाऊ साठे असतील किंवा त्यांचे अनुयायी असतील यांनी पुन्हा पुन्हा विचार केला पाहिजे की आपण नेमकं अण्णाभाऊंना कोणत्या दिशेने घेऊन जातो आहोत. अण्णाभाऊ साठे हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे अनुयायी आहेत का मार्क्सचे अनुयायी आहेत? जर मार्क्सचे अनुयायी असतील तर मार्क्सनं सांगितलेलं आहे की तुम्ही धर्म नाकारला पाहिजे, मग तुम्ही धर्म नाकारला का? तर धर्म नाकारला नाही, धर्म स्वीकारून आपण कॉम्रेड आहेत. असे भारतामध्ये अनेक लोक आहेत ज्यांनी फक्त धर्म स्वीकारलेला आहे एका बाजूला आणि दुसऱ्या बाजूला त्यांनी मार्क्सवाद स्वीकारलेला आहे. तुम्ही जर केरलामध्ये गेला तर केरलामधले लोक या बाबतीमध्ये थोडेसे स्पष्ट आहेत, तिथं मार्क्सवादी लोक आहेत पण ते थोडेसे स्पष्ट आहेत. त्यांनी धर्म नाकारायला सुरुवात केलेली आहे आणि धर्म नाकारून त्यांनी मार्क्सवाद स्वीकारलेला आहे. अर्थातच ज्यावेळेस माणूस मार्क्सवादी होतो त्यावेळेस त्याने धर्म स्पष्टपणाने नाकारला पाहिजे, परंतु असं होत नाही. आपण धर्मासह मार्क्सला स्वीकारतो आणि या गफलती आपल्याकडून होत राहतात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी देखील मार्क्स की बुद्ध या दोन पर्यायापैकी तुमच्यासमोर पर्याय उभे केलेले होते आणि बाबासाहेब आंबेडकरांनी वारंवार याचं विश्लेषण केलेलं आहे की मार्क्स स्वीकारायचं का बुद्ध स्वीकारायचं. खरं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी काठमांडूमध्ये केलेलं जे भाषण आहे ते बुद्ध की कार्ल मार्क्स, अर्थातच बुद्धा और कार्ल मार्क्स असं आहे, परंतु ट्रान्सलेशन करणाऱ्यांनी गफलत करून बुद्ध आणि कार्ल मार्क्स असं केलेलं आहे आणि बुद्ध आणि कार्ल मार्क्स एक होते असं दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे, पण ते असं नाही आहे. आपण जर वाचून बघितलं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे मार्क्सवाद्यावरती, कम्युनिस्टावरती आणि साम्यवाद्यावरती अनेक भाषणं आहेत. ही सगळी भाषणं जर आपण काढून बघितली तर आपल्या लक्षात येईल की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नेमकं बुद्ध आणि मार्क्स याच्यामध्ये काय फरक करत होते, परंतु तो फरकही आपण लक्षात घेतलेला नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांवरती अगोदरपासूनच असे आरोप केलेले जातात की त्यांनी फक्त बौद्धांसाठी किंवा महारांसाठी सर्व काही केलेलं आहे, पण असं नाही आहे. तुम्ही जर शूद्रपूर्वी कोण होते हा ग्रंथ काढून बघितला किंवा त्याच्यानंतर आपण जर अस्पृश्य मूळचे कोण हे दोन्ही पुस्तकं काढून बघितले तर आपल्या लक्षामध्ये येईल की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी इथल्या अस्पृश्यांसाठी, अर्थातच जे पददलित आहेत त्यांच्यासाठी आणि शूद्र जे दलित आहेत त्यांच्यासाठी, या दोघांसाठी कशा पद्धतीनं काम केलेलं आहे. शूद्र म्हणजे कोण तर इथला ओबीसी वर्ग आणि अतिशूद्र म्हणजे कोण तर इथला अस्पृश्य समूह, अशा दोन्ही समूहासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी प्रचंड काम केलेलं आहे. आणि आपल्या सगळ्यांना माहिती आहे की या दोनच समाजामध्ये सगळ्यात जास्त जातींचा समूह आहे आणि म्हणून आपण हे बघितलं पाहिजे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी नेमकं शूद्रांसाठी आणि अतिशूद्रांसाठी नेमकं काय केलेलं आहे. एकोणीसशे शेहेचाळीसला शूद्रपूर्वी कोण होते हा ग्रंथ प्रकाशित करत असताना त्यांनी भाऊरावांना लिहिलेले पत्र हे हे काय म्हणतायत हे देखील आपण बघितलं पाहिजे की नेमकं मी कशासाठी करतोय हे सगळं, याचं उत्तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्याच्यामध्ये दिलेलं आहे. आणि मातंग समाजाच्या लोकांना आणि चांभार समाजाच्या लोकांना देखील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी वेळोवेळी मार्गदर्शन केलेलं आहे आणि त्यांना देखील चळवळीमध्ये सामावून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. आपण या संदर्भावरती अनेक वेळेस चर्चा केलेली आहे, परंतु आपल्याला जर हे सखोलपणे अभ्यासायचं असेल, सखोलपणे याचा अभ्यास करून मांडणी करायची असेल तर आपल्याला डॉक्टर बी एस सोमवंशी यांचं मातंग समाजाच्या सामाजिक चळवळीचा आकृतीबंध हे पुस्तक आपण नक्की वाचलं पाहिजे. हे पुस्तक मिळवण्यासाठी मी तुम्हाला लेखकाचा फोन नंबर कमेंट बॉक्समध्ये देतो, तो त्यावरती फोन करा आणि पुस्तक मागवा आणि हे पुस्तक नक्की वाचा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया. धन्यवाद.